मधल्या नळाला भौतिक करून पाणी नसतं पण जेव्हा राजा म्हणतो लात मारीन ते काढून पाणी लात मारीन ते काढून पाणी भारावून बघू लागते त्याच्याकडे त्याची राणी डोळ्यामधून झरू लागतात कौतुकाच्या सरी राजा असतो राजा असतो आपण आपल्या किंवा आमचे करंदीकर राज असते तर ते इतकी सुंदर प्रेमकविता लिहितात पण म्हणताना अत्यंत तुसळेपणाने म्हणतात तुम्ही जर तिथे ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल सारे तिचेच होते सारे तिच्याच सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी को हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी आम्ही त्यात होतो खोटे कचाच बोला आम्ही त्यात होतो खोटे कचाच बोला त्याचीच ही कपाळी बारीके गाठी सारे तिचेच होते सारे तिच्याच साठी काहीतरी तो म्हणायची सभा आमचे विठ्ठलबाग एवढे जोरदार कविता म्हणतात विदर्भातला असल्यामुळे त्यांचा जरा जास्तच आवाज आहे आणि खूप आक्रमक खूप जोरात कविता आवाज पण चांगला पण कधी कधी त्या सगळ्या उन्मादात किंवा आवेशामध्ये ते काय म्हणतात ते येत कळत नाही रसिकांना मी दोन ओळी म्हणून दाखवतो तुम्ही मला सांगा काय आहेत त्या कसे म्हणतात विठ्ठल कळलं परत इथे आव्हान आ राता जाता थोडं काय टोटल लागले असेल ना साधं कसं साम सुम तरंग नाही तलावात एवढी साधी वळख पण त्यांची स्टाईलच झाली का मातीत मातीत तिपन जायते तिपन जायते निमान जायते एवढ्या जोरात त्यांचं सगळं सादरीकरण असतं पण सगळ्यात लक्षात राहतं ते आपल्याला महानोरांचं कविता वाचन आणि आमच्या नारायण सुरवांचं सुद्धा पळसगेडचा आवाज त्यांचा जो खास आहे शेतकऱ्याचा आवाज तो शेतकऱ्याचा आवाज म्हणजे देहावरती गोऱ्या नागिणीची कात मेडे झालो आम्ही राजे एकादीच रात जानी एका दिंच रात अस एकाद पखर वेल्लाळ त्याला समोर जातय आभाळ अस एकाद पखर वेल्लाळ त्याला समोर जातय आभाळ त्याला समोर जातय आभाळ भाऊसाला की मानोरांची लेखणी नावाची जोरदार भरून जाते आणि मग ते जर आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले क्षितिजाचे रंग रेखा संत पाण्यात नालेले राणा मुकाट झालेले पक्षी पंखात हसले हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले अशी लखाकली बोर अंगभरा चंद्र उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर थोडे सांडले केशर पण आपल्याला सगळ्यात खूप जोरदार नेहमी आवडणारी कवी म्हणजे नारायण सुर्वे नारायण सुर्व्यांची कविता आहे त्यांनी भाषांतरित केलेली आहे पण फार गोड कविता आहे इथे आता बऱ्याच महिला जमलेल्या आहेत त्या महिलांना कळेल की त्यांचं दुःख कसं सुरव्यांनी त्यांच्या कवितेमध्ये मांडलेलं आहे नवरा फॉरेनला जातो खूप छान पगार बिगार देतो पाठवतो तिकडून आणि त्याला सारखी काळजी इकडच्या बायकोची त्याच्यामुळे सारखं काहीतरी पत्रातून सांगत असतो तुम्ही सकाळ सुखात समजी राहा असं ते पत्रात लिहा असं सांगतो आणि कंडिशन काय की तू फार नट्टापट्टा करू नकोस ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस अशा कार्यक्रमाना जाऊ नकोस बचत गटाच्या जा मिटिंगना जाऊ नकोस आणि अशा एक एक कंडिशन ती वैतागते अलीकडची सावित्रीची लेख थोडीच ऐकून घेणारी सगळं मग ती उत्तर देते त्याला ते उत्तर म्हणजे आमच्या सुर्व्यांची कविता काय म्हणतात सुरवे कुण्या मेल्यान कळवलं मी ठुमकते रस्त्या बर कुण्या मेल्यान कळवलं मी ठुमकते रस्त्या बर संशय माझा आला तुम्हाला नाही जाणार बाहेर पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा अहो शंभर रुपयाचा हिशेब मागता आम्हीच काय एकटीनं खाल्ले लाईटीचे वीज दिले पाण्याचे वीज दिले पन्नास चे राशन आणले दुधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा दूधवाल्याचे देऊ कनको काय ते पत्रात लिवा बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गे गेले शंभर रुपयाचे इंजेक्शन मारले पाण्यातच पैसे गेले त्याला जेजेला नेऊ कनको काय ते पत्रात लिवा याला केम ने ला नेऊ कनको काय ते पत्रात लिहा अहो पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा कोण्या मेल्यानं कळवलं रस्त्यावर संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा दुधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिहा याला यमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा आणि शेवटी आमच्यासाठी केलेलं आहे काय की आम्ही कविता बी ऐकू गा नको गायते लिवा वा गायते पत्रात व तर असा सगळा छान मराठी कवितेचा प्रवास आहे आणि मला माहिती सगळी जी माणसं तयार झालेली आहेत